नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती तुमच्यासाठी घेऊन आलोय, ती म्हणजे उन्हाळी ज्वारीची. उन्हाळी ज्वारीच्या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल सध्या वळलेला आहे आणि उन्हाळी ज्वारीचं शे बहुतांश शेतकरी जे आहेत राज्यातील हे उत्पन्न घेत आहेत आणि उन्हाळी ज्वारीची जी उत्पादन क्षमता आहे ती सुद्धा चांगली आहे. प्रति क्विंटल त्या ठिकाणी वीस ते पंचवीस हा ॲव्हरेज आहे उत्पादन उत्पन्नाचा ज्वारीचा, उन्हाळी ज्वारीचा. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचा कल आता उन्हाळी ज्वारीकडे वळलेला आहे. तर त्या संदर्भातलाच आजचा हा व्हिडिओ आहे. उन्हाळी ज्वारी पिकामध्ये खताचा नेमकं नियोजन कशा प्रकारे करावं, खताचे किती डोस द्यावेत आणि कुठल्या वेळेला द्यावेत, किती प्रमाणात द्यावेत, ह्याची संपूर्ण माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे, सविस्तरपणे जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जर संपूर्ण माहिती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण जे आहे खताच्या नियोजनाबद्दलचं ज्वारी पिकासाठीचं हे तुम्हाला नियोजन जे आहे ते कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये त्या प्रकारचं खताचं नियोजन करू शकाल आणि आपल्या ज्वारी पिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ करू शकाल. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन जे शेतीविषयक माहिती, जे विविध पिकांचे जे व्हिडिओ येतील त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी ज्वारी उन्हाळी ज्वारीची जी आपली पेरणी असती ती पेरणी बहुतांश शेतकऱ्यांनी जी आहे ती डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नाही तर मग जानेवारीच्या पहिल्या दोन आठवड्यापर्यंत ती आटपून घ्यायची. जास्त उशीर केला तर त्याचे आपल्याला जे आहेत डिसएडव्हान्टेजेस म्हणजेच की त्याचे दुष्परिणाम सुद्धा दिसून येतात पिकावरती आपल्याला. कारण जसा आपला फ्लावरिंग स्टेजचा जो कालावधी आहे, फुलावस्थेचा जो कालावधी आहे तो जसा जसा लेट होत जाईल तसं तसं आपल्या ज्वारी पिकाची, ज्वारीच्या दाण्यांची ग्रेन जे असतात त्या ग्रेनची क्वालिटी घसरत जाईल. त्यामुळं बेस्ट टाइम आहे पेरणी करण्याचा तो म्हणजे डिसेंबरच्या शेवटचा आठवडा ते जानेवारीचे पहिले दोन आठवडे हा बेस्ट टाइम आहे ज्वारीच्या पेरणीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, आता ही ज्वारीची पेरणी वगैरे सगळं व्यवस्थापन झालं, मात्र शेतकऱ्यांना मेन गोष्ट राहते ती म्हणजे खताचा डोस कुठला द्यावा. जर आपण योग्य तो खताचा डोस आपल्या पिकाला दिला तर आपलं जे ज्वारीचं पीक आहे त्याचं उत्पन्न आपल्याला चांगल्या प्रकारचं मिळेल. आपण जे आहे कमी जागेमध्ये, कमी प्लॉटमध्ये चांगल्यात चांगलं उत्पन्न आपण काढू शकू आणि कमी खर्चामध्ये सुद्धा. त्यामुळे इथं जे डोस मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा जास्त खर्च नाही, कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं जे आहे त्या ठिकाणी रिझल्ट देणारे खताचे डोस सांगणार आहे. तर मुख्यतः आपल्याला दोन डोस द्यायचे आहेत शेतकरी मित्रांनो. पहिला जो खताचा डोस द्यायचा आहे तो म्हणजे पेरणी करता वेळेस, जेव्हा आपण लागवड करतो ज्वारी पिकाची त्यावेळेसच आपल्याला पहिला खताचा डोस द्यायचा आहे. तर तो कुठला, तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या वाटलं तर, नाही तर मग व्हिडिओ पॉज करून जो आहे व्हिडिओ जो आहे व्हिडिओमधलं लक्षात ठेवून तुम्ही त्या प्रकारे जे आहे कृषी केंद्रावरून ते डोस घेऊन या. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जो डोस घ्यायचा आहे तुम्हाला तो म्हणजे बारा सव्वीस सव्वीस, नाहीतर मग त्या ठिकाणी चौदा पस्तीस चौदा, नाहीतर त्या ठिकाणी बारा बत्तीस सोळा, या तीन पैकी कुठलं पण एक खत घ्यायचं आहे तुम्हाला, तीन पैकी कुठलं पण एक. आणि त्याचं जे आहे तुम्ही लागवड करताना सोईंग करता वेळेसच तुमच्या त्या ठिकाणी जे आहे जमिनीमध्ये हा खताचा डोस तुम्हाला द्यायचा आहे लागवडीसोबतच, पिकाच्या लागवडीसोबतच. तर तीन पैकी कुठलं पण एक, एक तर बारा सव्वीस सव्वीस, एक तर चौदा पस्तीस चौदा, नाहीतर मग बारा बत्तीस सोळा, तीन पैकी कुठलं पण एक. याच्यामध्ये जे आहे आता हे का तुम्हाला त्या ठिकाणी इम्पॉर्टंट ठरेल, कारण की शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये बारा टक्के जे आहे, पहिला जो आहे बारा टक्के त्याच्यामध्ये नायट्रोजन मिळते. नायट्रोजन हे आपल्या पिकाच्या वाढीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि जेव्हा आपण पिकाची पेरणी करतो त्यावेळेस पीक बाहेर निघण्यासाठी म्हणजेच की त्याची ग्रोथ होण्यासाठी त्याला नायट्रोजनची गरज असते, त्यावेळेस आपल्याला नायट्रोजन हा उपयुक्त ठरतो. त्यामुळे नायट्रोजन बारा टक्के भेटायला पहिल्या याच्यात आपल्याला, दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम सॉरी फॉस्फरस भेटते सव्वीस टक्के आणि तिसरं म्हणजे सव्वीस टक्के पोटॅशियम भेटते बारा सव्वीस सव्वीस मध्ये. दुसरं घ्यायचं झालं चौदा पस्तीस चौदा मध्ये सुद्धा आपल्याला चौदा टक्के नायट्रोजन भेटतोय, पस्तीस टक्के त्या ठिकाणी फॉस्फरस भेटतोय. फॉस्फरस काय करतं, तुमचं जे रूट असते, रूट सिस्टम असते म्हणजे मूळ जे असतं त्या मुळांना स्ट्रॉंग बनवण्याचं काम करतं. मुळं जर तुमचे स्ट्रॉंग असतील तर तुमचं पीक जोमानं वाढेल, त्यासाठी फॉस्फरस हा घटक महत्वाचा आहे. पस्तीस टक्के फॉस्फरस तुम्हाला त्याच्यामध्ये भेटतोय आणि चौदा टक्के पोटॅशियम भेटतोय. आता जर डोस सांगितलेला आहे मी, त्याच्यामध्ये आहे बारा बत्तीस सोळा, बारा टक्के नायट्रोजन, बत्तीस टक्के फॉस्फरस आणि त्याच्यामध्ये सोळा टक्के फॉस पोटॅशियम तुम्हाला भेटते. अशा प्रकारे जे आहे हे तीन खताचे डोस मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले. यापैकी कुठलं पण एक तुम्ही त्या ठिकाणी वापरा, कुठलं पण एक वापरायचं आहे लागवडीसोबत. आता हा झाला पहिला खताचा डोस. तर शेतकरी मित्रांनो हे झालं आपलं लागवडी वेळेचं. आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपलं पीक एका महिन्याचं होईल, एका महिन्यानंतर तुम्हाला युरियाची एक बॅग एका एकरासाठी वापरायची आहे. एका एकरामध्ये तुम्हाला एका एक बॅग युरिया अप्लाय करायचा आहे, जेणेकरून तुमचं जे ज्वारीचं पीक आहे ते ज्वारीचं पीक हिरवगार बनून राहील. त्याच्यामध्ये जी फोटोसिंथेसिसची प्रोसेस असती म्हणजेच की प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया असते ती क्रिया टिकून राहील आणि तुमचं पीक जे आहे ते वाढी वाढीसाठी मदत होईल. आणि त्याच्यामध्ये अनेक त्या ठिकाणी कीड किडे वगैरे येतात, खोडमाशी झाली, त्याच्यानंतर मावा झाला, तुडतुडा झाला, लष्करी अळी, प्रामुख्याने लष्करी अळी सुद्धा येते. तर त्यासाठी तुम्ही वेगवेगळे कीटकनाशक सुद्धा त्याच्यामध्ये वापरू शकता. त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, तो सुद्धा बघा. त्याच्यामध्ये कारण की लष्करी अळीचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा आपल्या पिकावर त्याचे दुष्परिणाम चांगल्या मोठ्या प्रमाणात दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ फक्त खतासाठीचा होता आपला. याच्यामध्ये तुम्हाला हे दोन डोस अप्लाय करायचे आहेत, एक म्हणजे लागवडीच्या वेळेचा आणि दुसरा म्हणजे जो आहे तो एका महिन्यानंतर पीक पेरणी झाल्यानंतर एका महिन्यानंतर तुम्हाला युरियाची एक बॅग एका एकरासाठी वापरायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खत तुम्ही दोन वेळेस द्या, तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला फायदा त्याच्यावर दिसून येईल, पिकावर दिसून येईल. आणि पुढचे जे आणखीन मी तुम्हाला व्यवस्थापनाचे अनेक वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवत जाईल ज्वारी पिकाच्या, ते त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळलेले राहा. आपल्या चॅनलवर ज्वारी पिकाचे, उन्हाळी ज्वारीचे आणखीन व्हिडिओ पडत जाणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल आणि नोटिफिकेशन बेलला ऑन केलेलं असेल तर. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आता पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.